आपण शेवटा शेवटपर्यंत पाहा. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयात तब्बल इतक्या वर्षाची वाढ. बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचा विचार करून महाराष्ट्र राज्य सरकार आपल्या रोजगार धोरणात महत्त्वपूर्ण बदल करण्याचा विचार करत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या प्रतिनिधींची भेट घेऊन सेवानिवृत्तीच्या वयाच्या वाढीसह विविध मागण्यांबाबत चर्चा केल्याने ही घटना घडली आहे. हा लेख ह्या संभाव्य धोरणातील बदल आणि राज्य कर्मचाऱ्यांसाठी कर्मचाऱ्यांसाठी त्याचे परिणाम याबद्दल तपशीलवार माहिती देतो. निवृत्तीच्या वयात प्रस्तावित बदल. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्षे करण्याबाबत राज्य सरकार गांभीर्याने विचार करत असल्याची ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हा प्रस्ताव केंद्र सरकार आणि भारतातील इतर पंचवीस राज्यांच्या पद्धतीशी सुसंगत आहे, जेथे सेवानिवृत्तीचे वय आधीच साठ वर्षे निर्धारित केले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत कार्यवाही करण्यास प्राधान्य दिले जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. हे पाऊल अंमलात आणल्यास व निवृत्ती वयाच्या धोरणाच्या बाबतीत महाराष्ट्र भा भारतातील बहुसंख्य राज्य आणि केंद्र सरकारच्या बरोबरीने येईल. महाराष्ट्र राज्य महासंघाच्या बैठकीत राजपत्रित अधिकारी. शुक्रवारी महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शासकीय निवासस्थानी भेट घेतली. या बैठकीला मुख्यमंत्र्यांचे अपर मुख्य सचिव भूषण गगराणी यांचीही उपस्थिती होती. या बैठकीत महासंघाने विविध मागण्या मांडल्या आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली. निवृत्तीचे वय वाढवणे आणि जुनी पेन्शन योजना लागू करणे यासह राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे लाभ केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसह संरेखित करण्यावर प्राथमिक लक्ष केंद्रित करण्यात आले. सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याच्या प्रस्तावावर गांभीर्याने विचार करण्याचे आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचे त्यांनी नमूद केले. महासंघाने आपली मागणी रीतसर मुख्यमंत्र्यांकडे सादर केल्याचे कुलथे यांनी आवर्जून सांगितले. त्यांनी असेही नमूद केले की त्यांनी सेवानिवृत्तीचे वय वाढवून चालू महिन्याच्या आत लागू करण्याची विनंती केली आहे. कुलथे यांनी तुलनेचा एक महत्त्वाचा मुद्दा अधोरेखित केला की भारतातील पंचवीस राज्यांचे केंद्र सरकारच्या मॉडेलचे अनुसरण करून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आधीच निर्धारित केले आहे. याउलट महाराष्ट्रात सध्या आपल्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी निवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष आहे. मुख्यमंत्र्यांनी या प्रस्तावाकडे सकारात्मक कल दर्शविला असला तरी निर्णयाची नेमकी कालमर्यादा अनिश्चित आहे. ह्या अनिश्चिततेची कबुली देत कुलथे यांनी आता मुख्यमंत्री कधी निर्णय घेतात याची वाट पाहणार आहोत, हे विधान राज्य कर्मचाऱ्यांमधील अपेक्षेचे प्रतिबिंबित करते आणि अशा महत्त्वपूर्ण धोरणातील बदलासाठी काळजीपूर्वक विचार करणे आवश्यक आहे आणि अंमलबजावणीपूर्वी शक्यतो विधायी प्रक्रिया आवश्यक आहे. अंमल अंमलात आणल्यास हा बदल राज्याच्या कर्मचाऱ्यांवर आणि बजेटवर दूरगामी परिणाम करेल.
विस्तारित सेवा राज्य कर्मचाऱ्यांना दोन अतिरिक्त वर्षे सेवा करण्याची संधी असेल. संभवतः अधिक करिअर प्रगती आणि वाढीव सेवानिवृत्ती लाभ. ज्ञान टिकवून ठेवणे अनुभवी कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळ ठेव टिकवून ठेवल्याने विविध विभागामध्ये सातत्य आणि कौशल्याची खोली सुनिश्चित करून राज्याला फायदा होऊ शकतो. आर्थिक बाबी राज्य सरकारने या बदलाच्या आर्थिक परिणामाचे मूल्यांकन करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये पेन्शन फंड आणि नवीन भरतीच्या गरजांवर होणारा परिणाम यांचा समावेश आहे. राष्ट्रीय टेंडरसह स संरेखन हे पाऊल महाराष्ट्राला बहुसंख्य भारतीय राज्याच्या बरोबरीने आणेल आणि सरकारी सेवेत प्रतिभा आकर्षित करण्यासाठी आणि टिकवून ठेवण्यासाठी संभवतः अधिक स्पर्धात्मक बनवेल. महाराष्ट्राचे सरकारी कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय अठ्ठावन्नवरून साठ वर्षे करण्याची संभाव्य वाढ ही राज्याच्या रोजगार धोरणामध्ये महत्त्वपूर्ण प्रगती दर्शवते. या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांकडून सकारात्मक निर्णय आहे.